भक्ता, मला माहिती आहे तुझ्याकडे पैसा येत नाही, आला तरी तो पैसा टिकत नाही. पैसा तुझ्याकडे टिकत नाही, पैसा येत नाही. तुझ्या घरात सदैव दुःखीचे वातावरण राहते. तुझ्या घरात कधी आनंदच आला नाही. थोडा आला की परत दुःखाचे डोंगर कोसळून येते. तर हा मंत्र मी त्याच्यावरच तोड आणलेला आहे. तुझ्या घरातले दुःख, दारिद्र्य, संकटे पूर्णपणे बाहेर जाणार आहे. तुला फक्त हा मंत्र मोबाईलच्या स्क्रीनवर 20 मिनिटे लावून सोडून द्यायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मंत्राची खूप मोठी शक्ती आहे. मंत्राच्या साह्याने बरेच जण करोडपती सुद्धा झाले आणि जे दुःखात राहत होते ते आनंदही आनंदात झाले. ते एकाच मार्गामुळे झाले, ते म्हणजे देवाची भक्ती आणि मंत्राचा तीव्र प्रकारामुळे. त्यांनी मंत्र ऐकून देवाची भक्ती करून ते दुःखातून आनंदात गेले. काही गरिबीतून श्रीमंत झाले, काहींचे करोडोंचे कर्जही मुक्त झाले. ते आज खूप आनंदी आहे. त्याचे कारण म्हणजे फक्त मंत्र आणि स्वामींची भक्तीच आहे. ज्याने ज्याने स्वामींची भक्ती केली त्याची भक्ती वाया गेली नाही. तो सदैव आनंदित राहिला. त्याला कधी पैशाची अडचण आली नाही. त्याची कमाई कमी असून सुद्धा त्याला पैशाची अडचण कधीच आली नाही. असे कधीच झाले नाही की त्याला पैशाची अडचण आली. स्वामी त्याची छोटी मोठी परीक्षा घेतच राहतात, पण त्याला मोठ्या अडचणीत बघून स्वामी सुद्धा धावत त्याची अडचणीवर मात करतात. आज तुमच्या पण अडचणीवर स्वामी मात करणार आहे, कारण की हा मंत्रच तसा शक्तिशाली आहे. तुम्हाला फक्त मंत्र श्रवणच करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. बाकी सर्व तुम्हाला स्वामींवर सोडून द्यायचे आहे. तर चला भावी भक्तांनो, या मंत्राचे असे बरेच असे फायदे आहेत, ते आपण जाणून घेऊया. या मंत्राने जर तुमच्या घरामध्ये सदैव दारिद्र्य राहत असेल, तुम्हाला तुमच्याच घरामध्ये करमणूक वाटत नसेल, तुम्हाला तुमच्याच घरामध्ये पैसा येत नसेल असे तुम्हाला वाटत असेल, तुमच्या घरामध्ये जर पैसा येतच नसेल, तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकतच नसेल, तर तुम्ही हा मंत्र लावून सोडून द्या. तुम्ही तुमचे काम करा, फक्त हा मंत्र चालून द्या. हा मंत्र चालून द्या. या मंत्राचे खूप मोठे फायदे आहे. या मंत्राला तुम्ही हलक्यात घेऊ नका, कारण की हा मंत्र साक्षात स्वामींचा आहे. या मंत्राने बरेच जण आनंदी झाले, बऱ्याच जणांचे कर्जेसुद्धा मुक्त झाले. ज्या भक्तांना त्यांच्या घरामध्ये आनंद वाटत नव्हता, त्यांच्या घरामध्ये सुद्धा आनंदही आनंद आज आहे. या मंत्राने करोडो लोकांचे कर्जे साफ झाले. हा मंत्र तसाच चमत्कारी आहे. आज तुझी बारी आहे भक्ता, कारण की तू स्वामींचा भक्त आहे. तू आजपर्यंत भरपूर मंत्र ऐकले, पण असा मंत्र तू ऐकला नाही आणि याचे फायदे खूप लवकर होतात. मला माहिती आहे तू स्वामींची खूप भक्ती करतो, स्वामींचे व्हिडिओ बघतो, स्वामींचे पाया पडतो, स्वामींचा रोज जाप करतो, स्वामींचा रोज तू नामस्मरण करतो, तरी स्वामी तुझ्याकडे लक्ष देत नाही. पण तू जर हा मंत्र लावून सोडून दिला तर स्वामी तुझ्याकडे लक्ष केंद्रित करतील. मला माहिती आहे तू आता स्वामीवर रागवलेला आहे, तू स्वामींना आता नाव ठेवत आहे. असं कदापि करू नको, कारण की स्वामी देवता आहे. स्वामी खूप मायाळू देवता आहे. तुझी भक्ती कमी पडलेली असेल, तू मंत्र कमी ऐकत असेल, त्यामुळे स्वामी तुझ्याकडे लक्ष देत नाहीये. तू भक्तीकडे वळ आणि मंत्रचे जाप श्रवण कर. तू मंत्र ऐक, मंत्र बोल, तू स्वामींचा जाप कर, स्वामी बघ तुझ्याकडे कसे लक्ष केंद्रित करतात. तर चला, तो जितका तीव्र मंत्र आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे तो तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की मी तो मंत्र 108 वेळा श्रवण केलेला आहे आणि बोललेलो पण आहे. तुम्हाला फक्त तो मंत्र बोललेला मंत्र श्रवण करायचा आहे, बाकी तुम्हाला काही करायचे नाही. तुम्हाला फक्त तो मंत्र 108 वेळा श्रवण करायचा आहे. तर चला, जाण्यापूर्वी भक्तांनो, तुम्ही जर माझ्या या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण स्वामींच्या रिलेटेड मंत्र, भक्ती सर्व स्वामींचे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सोडत असतो. म्हणून तू या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाक. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नको. तर चला जाणून घेऊया तो इतका शक्तिशाली मंत्र. तर चला, ओम श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय स्वाहा.
ओम श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय स्वाहा। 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 ओम श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय नमः। ओम श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय स्वाहा। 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 ओम श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय स्वाहा।
ॐ श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय नमः। ॐ श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय स्वाहा। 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 ॐ श्री स्वामी समर्थाय धनम देई दाताय नमः।